काय चाललंय?
मामी गेली मामी गेली दूर, कावळा गेला फुर, कावळा गेला फुर,
काय दूध तापविलं? पाणी टाकलं होतं का थोडं त्याच्यात?
त्यात थोडं पाणी टाकलं बघ. तिला होते पोर, तिला होते पोर, आणि ती ती चालली मटारीवर.
भाजी शिजली नसेल भाजी.
तिला मोठा
श्रवण दादा नमस्कार. झालं का जेवण, चहा पाणी दादा? झालं का चहा पाणी जेवण?
त्याच्यात
नमस्कार नमस्कार दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. झालं का जेवण, चहा पाणी? धम धम धीर जीवाला थोडा. भाजी शिजलेली नाही म्हणल्यापासून पुन्हा आणि तसंच का? दादा काल तुम्हाला कमेंट केलते बघा रात्री, मी पण तुम्हाला लेट कमेंट दिसत होते, त्याच्यामुळं परत नाहीत कमेंट केल्या म्हणलं. स्वयंपाक चालू होता माझा पण, उशिरा कमेंट दिसत होत्या तुम्हाला. काम चालू आहे माझं ताई. बरं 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 बरं, चालतंय चालतंय श्रवण दादा. मी पण थोड्या वेळेस घेणार आहे लाईव्ह, जास्त वेळ नाही घेणार आहे. जास्त वेळ नाही घ्यायचा मला पण, थोड्या वेळेस घेणार आहे.
धन्यवाद श्रवण दादा, धन्यवाद. हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद श्रवण दादा. श्री स्वामी श्री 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 स्वामी समर्थ. <laughs> कसं
थोडी.
काय ते बघायला आहे का काय?
भाजी. सर.
त्यातल्या लाकूड दे, दगड दे बरं मला. ह्याला टेकाना लावत. दगड म्हणलं ग. ते. धन्यवाद श्रवण दादा, धन्यवाद बरं का. हे असंच होते बघा, लाईव्ह चालू केली का कुणी गायबच होते, कमेंटच करीत नाही. ते लाईव्हच घेऊ वाटत नाही, मूडच राहत नाही लाईव्ह घ्यायला.
काटाच नाही. हा.
द्यायची का?
हा.
द्यायची.
ते वापस दे. दे.